दसक शिवारातील सर्वे नंबर 78 व 79 मिळकती संदर्भात मनपा अतिक्रमण कारवाईपासून नागरिकांची सुटका व्हावी यासाठी जेलरोड तिरुपती नगर येथील सर्व स्थानिक नागरिकांनी महाराष्ट्र शासनाचा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व विभागीय उपायुक्त जितेंद्र वाघ यांची भेट घेऊन आपली बाजू मांडली. यावेळी उपायुक्त यांनी स्पष्ट आदेश दिलेत की संबंधित विषय नाशिक महानगरपालिका आणि तहसीलदार विभागीय यांच्या अखत्यारीतला असून हा संबंधित विषय आपण त्यांच्यासमोर लेखी स्वरूपात मांडा आणि जो काही शासनाचा महसूल असेल तो भरून आपण आपल्या हक्काची घरं वाचवा असा सल्ला दिला. महारवतनी जागेवर कोणालाही अतिक्रमण करता येत नाही, परंतु त्यावर पर्याय शोधणं गरजेचं आहे. यावेळी स्थानिक रहिवाशांनी महापालिकेशी पत्रव्यवहार पाठपुरावा करून होणारा अतिक्रमणाचा त्रास भविष्यात येऊ नये यासाठी प्रयत्न केले पाहिजे असं सांगितलं. याप्रसंगी निवेदन देतेवेळी जागा मालक जगदीश जयदेव गांगुर्डे, रवी मोकळ, नितीन पवार, संतोष साळवे, प्रकाश खरे, बबलू पिंजारी, आनंद निकाळे, अवधेश शर्मा, मोतीलाल कोरी, भूषण चिंचोलकर आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माझं नाव रवींद्र मोकळ. तिरुपती नगर या ठिकाणी 78 आणि 79 सर्वे नंबर. तर आम्ही काल महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांची भेट घेतली व त्यांनी आम्हाला समाधानकारक असं उत्तर दिलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं का तुम्ही स्थानिक ठिकाणी तुमचे जे आयुक्त आहेत त्यांच्या नावे त्यांनी पत्र दिलं आणि त्यांना भेटायला लावलं. तर इथं आज आम्ही आयुक्त साहेबांची भेट घेतली असता अप्पर आयुक्त वाघ साहेब यांची भेट घेऊन त्यांनी आम्हाला निर्देश केले आहे की हा विषय महानगरपालिका आणि तहसीलचा असल्याकारणानं तुम्हाला आम्हाला जास्तीत जास्त त्यांनी मार्गदर्शन केलं आणि हे जे प्रकरण आहे लवकरात लवकर निकाली काढू असे त्यांच्याकडून आम्हाला समाधानकारक उत्तर मिळालं. त्याबद्दल आम्ही साहेबांचे आभार मानतो का ज्यांनी आम्हाला असं सुंदर एक मार्गदर्शन केलेलं आहे आणि लवकरात लवकर आम्ही तो पाठपुरावा करून आमचे जो 300 ते 400 लोक तिरुपती नगर सर्वे नंबर 78 व 79मध्ये राहतात त्या सर्वांना आम्ही न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, नाशिक रोड.